अर्धा वाटा अकराशे सांगतायत, जास्त आहे. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज आलेली आहे वसईमध्ये सर्वात स्वस्त लिलाव लागणारा पाचू बंदराला. आणि पाचू बंदराचा जो मार्केट लागतो तो खूपच होलसेल रेटने असतो आणि खूप छान छान ताजे ताजे मासे असतात, खूप ह्यूज क्वांटिटीमध्ये असतात. तर तेच आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत पाचू बंदरचं फिश मार्केट. तर चला मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर या गाईज, ही माकूळ आहे आणि माकूळ बघ एवढी मोठी, केवढीला?
सहाशे रुपये, सहाशे.
लास्ट प्राइस काय आहे जी?
लास्ट तुमच्यासाठी सहाशे, डायरेक्ट डिस्काउंट मध्ये. फ्रेश आहे, फ्रेश आहे.
बोंबील बघा केवढा मोठा आहे, मस्त मस्त साईज आहे बोंबलाची. कसा वाटा ते आपण विचारूया, थांबा. तर मंडळी, चारशे रुपयाला हा वाटा गेलाय बोंबलाचा पूर्ण. ही एवढी साईज आहे, मिक्स साईज आहेत पण बऱ्याच मोठ्या साईज सुद्धा आहेत. पूर्ण चारशे ला गेला हा सुद्धा.
हा सकला बोलतो त्याला.
हा सकरा कितीला?
साडेतीन हजार रुपये गेला.
तो साडेतीन हजाराला गेला. आणि हा मासा?
हे सातशे आठशे रुपयाचे वेगवेगळे रेटला गेले.
अच्छा, आणि हा
परपालू
तो कितीला गेला?
हजार रुपये जोडी.
हजार रुपये जोडीला गेला.
असा उचलतो, डोळ्यावर उचलतो तसा.
अच्छा, जमेल काय? नको, राहू दे.
डोळ्यावर असा उचला, त्याला ग्रीप भेटते.
हजार रुपये जोडीला हा मासा गेला.
हे अठराशे अठराशे अठराशे.
सतराशे बोनी लागली एवढ्या वाट्याची. एवढ्या प्रॉन्सची सतराशे रुपये बोनी लागली. आता बघू कितीला जातात. कसा सगळा? आठशे ला सगळा. उत्तम. अकराशे ला जास्त आहे. अर्धा वाटा अकराशे सांगतायत, जास्त आहे. पापलेट आहे.
पण मावशी नाहीये इकडे, त्यामुळे आपल्याला माहिती नाही की कितीला वाटा लावलाय हा. आपण पुढे जाऊया. या लावला भाव. हा,
काय द्यायची पंधराशे रुपये दे.
आणि वाट्याला
वाटाणे अंपच देवाचा आहे.
किती? पंधराशे.
दोन हजार रुपये दे, चार हजाराचे मागतात पण आज गिराक नाही इकडे.
पंधराशे जास्त आहेत.
तुला दे.
हजाराचे आठशेला दे.
नाही नाही, होलसेल म्हणजे होलसेल मध्येच महाग आहे ना.
आता होलसेल आहे. काय सांगतो,
नाही, महाग आहे. लास्ट कितीला देणार सांग?
शंभर करून सातशेला दे.
सातशे पण जास्त आहेत त्याचे.
हा तर तुम्ही बोला ना.
नाही, सातशे जास्त. त्या दिवशी नायगावलाच आम्ही एवढी मच्छी साडेसहा साडेसहाशे बोललेली, पण चारशेला दिला तिने.
आता तो रोजचा बाजार असते ना,
मग आपला कधी असते?
चढ असते. तुम्ही बोला, तुम्हाला कितीला पाहिजे? सातशेला देत आहे.
नाही नाही, सातशे जास्त आहे.
मग बोला, काय सांगता?
चारशे बरोबर आहे त्याचे.
पन्नास कमी दे, सहाशेला दे.
नाही नाही नाही, सहाशे नाही.
नाही, सहाशेला.
नाही नाही.
सगळे साडेचार हजार.
किती पीस आहेत?
सहा सहा सहा
सहा पीस साडेचार ला.
साडेचार ना.
किती कमी करणार?
पाचशे कमी कर.
एवढे पीस आहेत साडेचार हजाराला आहेत. किती आहेत? तीन दोन चार सहा पीस साडेचार हजाराला मावशी सांगतायत आणि पाचशे रुपये कमी करतायत. ते पाचशेच कमी केले. तू तू किती अजून कमी करशील? आणि कोळंबी कशी सांग? सातशे ला. सहाशे. ती साडेचारशे ला बरोबर आहे कोळंबी तेवढा वाटा.
दोनशे दे बस, तीनशे झाले दोनशे दे.
दोनशेची ती मांदेली एवढीशी आवरी पाहिजे की नाही?
नवरी देव
ती तेवढे त्याचे किती लावते सांग व्यवस्थित.
बोल काय देते बोल. दोनशे रुपये दे.
हा
काय केलंस तू?
हा आता ही सांगते का तीनशे ला?
काय नाही केलं. दोनशे रुपये दे, काय ते बोल दे बोल.
एवढी सगळी मांदेली शंभर रुपयाला दिली मावशीने. तीनशे भाव लावलेला बार्गेनिंग करून मावशीने शंभरला दिली.
तुमचे व्हिडिओ झाले.
हा मग हे घे. इकडे मार्केटला येताना स्वतःच्या पिशव्या स्वतः आणायच्या.
कितीला सगळे हजार किती आहेत त्याच्यात? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ बारा, बारा पीस हजारला करलीचे आणि एक दोनशे ला बोललाय. बघू अजून पुढे चला. ही आठशे ला एवढी साईज दिली मावशीने. किती कमी?
कमी हजार रुपये दिले ना, सहाशे.
सगळ्या शिंगट्या तुम्हाला इथे दोन हजाराला मिळतील. एवढ्या सगळ्या शिंगट्या दोन हजाराला आहेत. भरपूर क्वांटिटी मध्ये आहे, मस्त आहे. प्रॉनची साईज मस्त आहे, मोठीच्या मोठी आहे. सातशे रुपयाला. किती कमी करणार? नाही जास्त आहे. मावशीने सातशे ला सांगितले दाताल म्हणजे करली, पण मावशी कमी करेल, चारशे पर्यंत देईल, पण मला नको आता. बाराशे ला किती किती कमी करणार?
तुझा भाव बोल म्हणजे मी कमी करीन. तुझा भाव बोल, तू तुझा भाव बोल सांगते मी, कमी करीन तुला.
बाराशे जास्त आहेत.
पंधराशे.
सगळे पंधराशे ला. आणि या सुरमया तू केवढा बाराशे किती असतील तरी पण बाराशे रुपये सगळ्या. तरी दहा बारा आहेत ना?
जास्त आहे.
जास्तीच आहेत. मावशी सांगते जास्त आहेत बाराशे ला. बघू दे कितीला. सुरमई आहे, मस्त फ्रेश आहे. ही कितीला? ही बाराशे ला.
वाटा करू का?
थांब, तू आधी सांग भाव सांग मला. भाव किती याचा?
कितीची पाहिजे? हजाराची पाहिजे, पाचशेची पाहिजे?
तू कितीला वाटा लावते रोजचा? ही कोळंबी पाचशे रुपये वाट्याने मिळेल तुम्हाला. तर म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि आम्हाला यायला थोडासा वेळ झाला, म्हणजे उशीरच झाला. हा मार्केट सात वाजता लागतो, तुम्ही सात वाजता आलात तर बऱ्यापैकी खूप मासे असतात, चांगला लिलाव लागतो आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतो. आणि तुम्ही बघितलात मी खूप सारी मच्छी घेतली आणि खूप रिझनेबल रेटमध्ये घेतली. हीच मच्छी आपल्याला आपल्या जवळच्या मार्केटमध्ये महाग पडली असती, पण इथे खरंच खूप स्वस्त बाजार आहे. आणि आज नवरात्री आहे आणि त्यामुळे थोडासा त्यांचा बाजार कमी येतो. पण मी जर सात वाजता आली असती तर तुम्हाला मी अजून खूप सारे ताजे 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 मासे आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये ह्यूज मासे, आता वीस वीस किलोचा पण लिलाव झाला ते सांगत होते, पण आम्हाला यायला थोडासा लेट झाला, त्यामुळे जरा वांदे झाले आमचे.
पण तुम्ही जर इथे येत असाल तर बुधवार आणि रविवार मार्केट बंद असतं आणि मार्केटची वेळ आहे संध्याकाळी सातच्या दरम्यान हे मार्केट लागायला सुरुवात होतं. तर तुम्ही येत असाल तर सात वाजता या, साडेसहा सातला एकदम करेक्ट, आणि रात्री बारा साडेबारा पर्यंत हे मार्केट चालू असतं. तुम्ही यामध्ये कधीही येऊ शकता, पण साडेसहाला आलात तर तुम्हाला खूप छान प्रकारे मासे बघायला मिळतील, चांगले खरेदी करायला सुद्धा मिळतील. तर म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.